सोलापुरातील सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवात दहीहंडी स्पर्धा ठेवण्यात आली असून पहिले बक्षीस तब्बल 5 लाख रुपयाचे ठेवण्यात आले आहे. गुरुवार 22 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता जुळे सोलापुरातील भंडारी ग्राउंड या ठिकाणी या दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख व आमदार राम सातपुते यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांची प्रमुख उपस्थिती असून या उत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणजे सिने अभिनेत्री संस्कृती बालुगडे व धनश्री काडगावकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे.